तुलजापूरनामा न्यूज भरून घेतलेला नाही त्या ठिकाणी त्या सेरेन टिका रिनिवेबल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड चारवर कसलीही कारवाई केलेली नाही माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे याच्यानंतर साहेब मी तिथला शेतकरी आहे त्या ठिकाणी रस्ता गेलेला आहे काखंडा उपरंगाम त्यात माझं शेतकरी जवळपास पाहून एकट त्याच्यासाठी मी तहसील विनंती केली की माझं क्षेत्र काढून द्यावं किंवा पूर्वी एक वर्ष मी भूमापन करते अर्ज केलेला की माझं क्षेत्र मोजून द्यावं साहेब एकवीस पासून चोवीस संपलंय माझं क्षेत्र मोजून दिलेलं नाही केवळ एका कामासाठी त्या ठिकाणी सैन्य ठिकाणी निवडायचा प्रोजेक्ट उभा आहे कंपनीना माझ्या नंतर म्हणजे डिले किती असतं मी सर्वसाधारण फीस भरलेली आहे किती दिले होऊ शकतो दोन महिने चार महिने सहा महिने वर्षभर चार वर्ष माझा क्षेत्र मध्ये गेलं आहे का तर फक्त कंपनी त्या ठिकाणी काम करते म्हणून कंपनीला पंचायत समितीला रस्ता असू द्या ग्रामपंचायतचा रस्तो द्या तहसील मंडळाचा रस्ता असू राज्य महामार्ग असू द्या तो मजबूतीकरण करण्याचा त्या कंपनीला अधिकार दिला कोणी तुम्ही दिलाय का तुम्ही दिलाय का तुम्ही दिलाय का हा प्रश्न विचारतोय आम्हाला स्पष्टपणे सांगितलं आमच्याकडे अधिकार आहे आम्ही रस्ता मजबूतीकरण करणार डांबरी रस्त्यावर जे खड्डे भरलेले आहेत ते मुरमाडावर उजवत आहेत हजारो शेतकऱ्यांचे ऍक्सिडेंट होत आहेत मुलं बाळा जे जातात त्यांचे अपघात होत आहेत त्यांच्याकडे बघत नाही आपलं प्रशासन म्हणजे निभरगट्ट झाले आहे माफ करा शब्द करायचे तू येऊ शकेल तसं तर मी बोलणार नाही पण ही परिस्थिती झाली आहे केवळ आणि केवळ जर शेतकरी आवाज उठवायला लागला तर त्या ठिकाणची गुंडशाही येते असेल माफ करा आपलं मी कुठल्या राज्याला दोष देणार नाही महाराष्ट्र हे संतांची परंपरा आहे छत्रपती शिवरायांचा वारसा आहे महाराष्ट्राला परंतु या ठिकाणी जर गुंडगिरी कोणा झाली तर जनता मात्र शांत बसणार नाही कायदा आणि सुव्यवस्था सर्व आपल्या हातामध्ये आहे आपण कायदा आणि सुव्यवस्था जिल्ह्यातली सांभाळावी गुंडाक्षरशा काळ्या स्कॉर्पिओ काळे काच करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरावर जात आहेत माझ्याकडे उदाहरणार्थ शेतकरी असं आहे शेतकरी राहतो पुण्याला त्याचं क्षेत्र लाखांगाव आहे त्या शेतकऱ्याला पुण्याला घरी जात आहेत रात्री बारा बारा वाजता कंपनीचे लोक मध्यस्थीला घेऊन जात आहेत की मी लाख रुपयाचा तुम्हाला संमत दिले तो म्हणतोय की तुम्ही येऊ नका मला भेटायला त्याच्या घरी मुलं बाळ आहेत त्याच्या घरी लेकर आहेत त्या केली नाही रात्री अकरा का बारा बारा वाजता सेरंटी का रिन्यूलची माणसं त्याला कन्व्हिन्स करायला जातात त्यांनी स्पष्टपणे सांगितले तुम्ही माझ्याकडे येऊ नका तरी सुद्धा त्याच्याकडे जातात त्याच्या क्षेत्रातून संबंधी नसताना वाहतूक करताय सर्व एकदा नाही ही सगळी परिस्थिती साहेब ही महिला माझ्यासोबत आली आहे तांदळवाडीची तिचं क्षेत्र अशाच कंपनीनं विजेचा टॉवर उभारण्यासाठी घेतलेला आहे तिला सांगितलं की मी पंचवीस तीस लाख रुपये तुम्हाला देऊ आजपर्यंत त्याला तुटपुन्नी रक्कम दहा लाख रुपयाची त्यांच्या खात्यावर चेक नुसार दिलेली आहे तिच्या क्षेत्रातली आंब्याची बोरीची झाडं तिला परमिशन न घेता किती तोडण्यात आले तिचे सगळे डॉक्युमेंट आपल्या त्याची तक्रार आपल्याकडे करतोय त्याचबरोबर क्षेत्र ही महिला आणि हिच्या मुलांच्या नावे अज्ञात पालक म्हणून करार होतो तिचा नवऱ्याच्या नावे करार कंपनी तिच्या नवऱ्याच्या नाव करार पोर आहे नवऱ्याच्या हिच्या खोट्या सह्या नाव यांनी केलं खोटं लावणार मुलांच्या सह्या जमीन खरेदी विक्री करण्याचा अज्ञात पालकाला अज्ञात मुलाला अधिकार नसतो त्यांच्या सह्या सुद्धा त्यांनी केल्या अशी खोटं दस्तावेज आहे आजही तिच्याकडे एक दस्तावेज खोट्या सह्या केल्या कॉपी मी तुम्हाला दाखवतो साहेब अक्षरशः कोरा आहे कोऱ्या करारनाम्यावर तिला सह्या घेतलेल्या आहेत आता किती अमाऊंट हे मध्यस्थी लोक कंपनीकडून घेणार आहेत साहेब सर महत्वाची गोष्ट आहे कोऱ्या करारनावर सह्या घेतलेल्या आहेत आणि कोऱ्या करारनाम्यावर कंपनीकडून किती अमाऊंट हे मध्यस्थी लोक घेणार आहेत की सर मी तुम्हाला अगोदर जो पत्रकार बोलतो असतील हा पूर्णपणे करार कोर आहे हा पूर्णपणे करार कोर आहे याच्यावर आणखी आहेत याच्या सह्या आहेत ये आणि या पद्धतीने हजर करा होत असेल अमाऊंट नाहीये नाव नाहीये फोटो कुठून तरी सोशल मीडिया घेऊन या ठिकाणी फोटो वापरलेले आहेत नव्या सोबत झालेला आहे नोटीस या महिन्यात आल्या नाही तुम्ही हजर करायला म्हणजे अपेक्षा आता तुमच्या म्हणजे सर या महिलेला न्याय मिळेल काय तिच्या कंप्लीट करतो सर जमिनीच्या नावे करार नवऱ्या सोबत होताना दिसतोय करार अतिशय कोर आहे नाहीये अमाऊंट नाही आमद्याची धाडं तोडली आहे परमिशन शिवाय दर करताय तर तुम्ही जर परमिशन दिली नाही तर आम्हाला कलेक्टरची परमिशन आम्ही या ठिकाणी काम करू तुमच्या नावे या ठिकाणी कंपनी ब्रोजगिरी करते आणि हे जर असं होत असेल तर

आम्ही आरोप करतोय असा नाही अक्षरशः नरसिंहराव जाधव साहेबांना जे सदस्यांचा आहे आणि ग्रामसेवकांना दिलेला ठराव सुद्धा फक्त एकट्याच्या सहित ठराव आहे हा ग्रामसेवक लाखडराव बिराडी नावाचे ग्रामसेवक एकट्याचा ठराव केला आणि सदस्य की म्हणताच झालेला समजा आम्ही जिल्हा परिषदे मार्फत सुद्धा प्रत्येक ग्रामसेवकाला कसे पत्र इश्यू करू की असा सरकार